हिंदुरुदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व बाळासाहेबांची शिवसेना मुख्यनेते एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार कविता गावंडे यांची महिला जिल्हा संपर्क संघटक कळवा मुंब्रा कल्याण ग्रामीण डोंबिवली यापदी महिला संपर्क संघटक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच उपजिल्हा संघटक म्हणून किरण मोंडकर डोंबिवली यांची उपजिल्हा संघटक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे विवेक खामकर यांची संपर्क प्रमुख कळवा मुंब्रा कल्याण ग्रामीण डोंबिवली विधानसभा म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. या सर्वांना डोंबिवली फास्टतर्फे हार्दिक शुभेच्छा. Bureau report, Dombivli fast.
नवीन जबाबदारी म्हणजे जिल्हा संपर्क संघटक 3 विधानसभा म्हणजे कळवा मुंब्रा, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली विधानसभा अशा 3 विधानसभेची जबाबदारी आपले लाडके मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांत आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि आपले जिल्हाप्रमुख गोपाळजी लांडगे साहेब यांच्या आशीर्वादाने आज हे मला पद मिळालं आहे. त्यांचं मी खूप आभार मानते. आणि महिलांचं सक्षमीकरण करणं किंवा त्यांना बचत गटाच्या माध्यमातून काय त्यांना अनुदान किंवा त्यांना काय मदत कार्य करणं किंवा काही महिलांच्या विरुद्ध अन्याय होतो त्यांना काय योग्य न्याय देण्याचा काम करायचं, हे काम करणार आहे. आणि पुढे ही संघटना कशी वाढीला होईल याच्यावर मी जास्ती फोकस करणार आहे.
नवीन जबाबदारी असा विषय नाही आहे की जवळजवळ मला वाटतं मी 35 वर्षापेक्षा जास्त कार्यरत आहे शिवसेना म्हणून आणि सुरुवातीपासून आजपर्यंत शिवसेना शिवसेनाच आहे. आणि आत्तापर्यंतची जेवढी मी पदं उपभोगले आहेत किंवा जे मला मिळालेली आहेत ती पक्षाकडून स्वतःहून मिळालेली पदं आहेत. माझं काम किंवा मी आत्तापर्यंत जे काय कार्य करत आलो सामाजिक याच्यामध्ये त्याचं एक मला मिळालेलं आहे. आणि आत्ताचं जे मिळालेलं जे पद आहे ते पक्ष मुख्य नेते आमचे एकनाथजी शिंदे साहेब, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी मोठ्या विश्वासाने एक जबाबदारीचं पद मला दिले आणि ते पद मी निश्चितच योग्य पद्धतीने हाताळेन, त्याला योग्य तो त्या पदाला न्याय देईन, हा त्यांना पण विश्वास आहे, त्यामुळे पद मिळालं.
सर्वात पहिले म्हणजे आपले महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब, आपले लाडके खासदार श्री श्रीकांत शिंदेसाहेब आणि आपले जिल्हाप्रमुख गोपाळजी लांके साहेब ह्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आहे आणि मला उपजिल्हा संघटक म्हणून माझी जी नेमणूक केली आहे त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि त्यांनी जो विश्वास ठेवला आहे माझ्यावर तो कसा पूर्ण तडीस जाईल ह्याचा मी प्रयत्न करेन पूर्णपणे.